खूप पाऊस वगैरे त्याच्यातून रोप वाचलं. बी पण त्यांच्याकडून एलोरा कंपनीचं मी घेतलेलं होतं. आमची नऊ त्या रोपामध्ये नऊ एकर लागवड झाली बावीस किलोमध्ये. आणि आता हे कांदे अडीच महिन्याचे झालेले आहे. पंचवीस नोव्हेंबरची लागवड आहे आता ही.
आमचे मित्र राजू नाना आबक आणि विजूभाऊ भड जे ऐंशी एकर क्षेत्र करतात, बरा पासष्ट ते सत्तर एकर हा हरभरा कधीची आता काढणीला सुरुवात झालेली आहे. यांचं एक वैशिष्ट्य असं, सोयाबीन सुद्धा करताना साठ सत्तर ऐंशी एकर त्यांची सोयाबीन असते. शकतो तीन लाख रोपं, तीन लाख अठ्ठेचाळीस हजार रोपं नाना एकरी बसतात एका स्क्वेअर फुटात जर नऊ कांदे जर धरले. परंतु आपली आता ही पंचेचाळीस दिवसाचा कांदा असेल तर सरासरी नऊ पाती त्या कांद्याला भरतात आणि पासष्ट ते सत्तर दिवसाचा कांदा असेल तर पंधरा सोळा सतरा अठरा का पातीपर्यंत. यावर्षी तुम्ही सांगायचं आणि आम्ही करायचं म्हणे, अशा अनुषंगाने हा तीन एकर कांदा त्यांनी माझ्या माथी मारून दिलेला होता. नमस्कार, आपण आता संवत्सर येथील रामवाडी प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या ह्या भूमीमध्ये आमचे मित्र राजू नाना आबक आणि विजूभाऊ भड जे ऐंशी एकर क्षेत्र करतात, त्या ऐंशी एकर क्षेत्राला भेट देण्यासाठी त्यांच्याकडून हरभरा शेती आणि कांदा शेतीचं मार्गदर्शन घेण्यासाठी आपण हे सर्व मंडळी आज या ठिकाणी आलेले आहोत. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगू शक सांगू इच्छितो की दोन पाच दहा एकर क्षेत्र करतानाही आपण म्हणतो की शेती ही नफ्याची नाही, शेती ही परवडत नाही. परंतु मागील वीस एकवीस वर्षापासून आबक पाटील कुटुंबीय, भड पाटील कुटुंबीय, तसेच लोखंडे पाटील, जाधव पाटील आणि बोडखे पाटील, शेटे साहेब यांचे आणि आमचे ऋणानुबंध आहे. आणि अशा पद्धतीनं एवढा मोठा शेतीचा डोलारा सांभाळत असताना नफ्याची शेती कशा पद्धतीनं केल्या जाते याचं मार्गदर्शन घेण्यासाठी आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. आज ज्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत हा तीन एकर पंचवीस नोव्हेंबर रोजी लागवड केलेला हा कांद्याचा प्लॉट आहे. तसेच भाऊ हरभऱ्याचा हार्वेस्ट हरभऱ्याची जी काढणी चालू आहे त्याच्यावर जरा व्हिडिओ टाका. हा हरभरा पासष्ट ते सत्तर एकर हा हरभरा कधीची आता काढणीला सुरुवात झालेली आहे. आपण ह्या ठिकाणी ह्या कॅमेऱ्यात ह्या व्हिडिओमध्ये हे बघू शकता. यांचं एक वैशिष्ट्य असं, सोयाबीन सुद्धा करताना साठ सत्तर ऐंशी एकर त्यांची सोयाबीन असते. तर सोयाबीनमध्ये कुठल्याही तणनाशकाचा वापर ते करत नाही. यांत्रिकीकरणाने तण नियंत्रण, पिकाची आंतरमशागत यावरती त्यांचा सर्व भार असतो. त्याचे व्हिडिओ, त्याचे फोटो आपण हा व्हिडिओ सुरू असताना आतमध्ये दाखवणार आहोत.
तर आजचा जो विषय आहे, कांदा एकरी अडीचशे ते तीनशे क्विंटलपर्यंत उत्पादन कशा पद्धतीने देऊ शकतो याचं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण या ठिकाणी आपण बघू शकतो. बेडवरती लागवड झालेला हा कांद्याचा प्लॉट आहे, तीन एकर क्षेत्र आहे आणि सरासरी अडीचशे ते तीनशे क्विंटल उत्पादन मिळवण्यासाठी एकरी सरासरी दोन लाख पंच्याऐंशी हजार ते सव्वा तीन लाख रोपं एकरी जर लावल्या गेली आणि सरासरी सव्वाशे ग्रॅमच्या आसपास तर दीडशे ग्रॅमच्या आसपास जर एक कांदा भरला तर आपण निश्चितच जो आपला अपेक्षित आकडा असतो त्या आकड्यापर्यंत जाऊ शकतो. तीन लाख रोपं, तीन लाख अठ्ठेचाळीस हजार रोपं नाना एकरी बसतात एका स्क्वेअर फुटात जर नऊ कांदे जर धरले. परंतु आपली आता ही अर्धा पाऊण फुटाची ही ओगली आहे, ही जर सोडली तर दहा टक्के पंधरा टक्के जरी लॉस आपण त्याचा धरला तर दोन लाख सत्याऐंशी किंवा दोन लाख नव्वद हजार पर्यंत रोपं येतात. आणि कांद्याचं एक असं आहे, जर पंचेचाळीस दिवसाचा कांदा असेल तर सरासरी नऊ पाथी त्या कांद्याला भरतात आणि पासष्ट ते सत्तर दिवसाचा कांदा असेल तर पंधरा सोळा सतरा अठरा का पाथीपर्यंत पाथी त्या कांद्याला भरतात. आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा येतो, सत्तर ऐंशी दिवसाच्या कांद्याचं जर वजन केलं ते जर सव्वा दोनशे अडीचशे ग्रॅम जर भरलं तर मग तो कांदा काढल्यानंतर वाळल्यानंतर त्याच्या निंबा बसतो. म्हणजे जर अडीचशे ग्रॅम जर पातीसहित एक कांदा जर आपण त्या दिवशी काठीवर मोजलं ते बरोबर, तर अडीचशे ग्रॅम जर बसलं नाना ते तर सव्वाशे ग्रॅमचा एक कांदा तयार होतो. अशा हिशोबाने शंभर ते दीडशे ग्रॅम किंवा शंभर ते सव्वाशे ग्रॅमचा एक कांदा आणि दोन लाख सत्याऐंशी दोन लाख नव्वद हजार जर कांदे एकरी आपण बसवले तसे तीन लाख अठ्ठेचाळीस सव्वा तीन लाख साडेतीन लाख असं बसतात. पण मग आता एवढा मोठा फ्रॉड होतो कुठं याचे बी भविष्यात आपल्याला जाणारे प्लॅन, जाणारे कांदे, जाणारे जागा या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आपल्याला अडीचशे ते तीनशे क्विंटल आपला जो आकडा आहे त्याच्यावर ठाम राहून त्या अपेक्षित उत्पादनापर्यंत आपल्याला नियोजन करावं लागणार. परंतु तुम्ही ही जी बेडवर केलेली ही जी लागवड आहे, एकंदरीत बसलेली कांद्याची संख्या पाहता माझ्या माहितीनुसार दोन लाख ऐंशी हजारच्या आसपास ही कांदे एकरी बसलेली असेल आणि सरासरी शंभर ग्रॅमचा जरी कांदा आपण एक कांदा आपल्याला मिळाला तर मला एक अशी खात्री आहे का दोनशे पंच्याहत्तरच्या आसपास उत्पादन प्रति क्विंटल प्रति एकरी दोनशे पंच्याहत्तर क्विंटल पर्यंत इथं ॲव्हरेज उत्पादन हे मिळायलाच पाहिजे. मग आता हे करत असताना त्यांनी केलेलं नियोजन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल आणि विशेष म्हणजे त्यांनी आपल्याकडून आणलेलं येलोरा सीडचं येलोरा गुलाबी हे बियाणं आहे. दीड पेटी बियाणं म्हणजे साडे बावीस किलो बियाणं त्यांनी आपल्याकडून या ठिकाणी आणलं होतं आणि त्याही रोपाची निगा बेडवरती गादी वाफ्यावरती रोप त्यांनी या ठिकाणी ते तयार केलं आणि ते तयार केलेल्या रोपाचं नियोजन, ते रोप त्या रोपाने सलग तीन पाऊस खाल्ले विजू ना ना तीन पाऊस खाल्ले होते रोप, चार पाऊस, आणि अशा कठीण परिस्थितीत त्यांनी ते रोप जम जमवलं, रोप आणलं. स्वतःचे तीन एकर कांदे लावून जवळजवळ माझ्या हिशोबाने टोटल नऊ एकर कांदे लागले.
नऊ एकर
तर काही रोप त्यांनी त्यांचे मित्र पाहुणे रावळे यांना ते बाकीचं रोप दिलं. तर रोपाची निगा असेल, रोपाचं तण नियंत्रण असेल, रोपाचं खत व्यवस्थापन असेल, रोगकीड नियंत्रण असेल आणि त्या भर पावसामध्ये शेतात येऊन पाणी साठलेलं असेल, पाणी जाण्यासाठी जागा, पाणी निघण्यासाठी जागा किंवा पाणी काढून देणे, या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. ते रोप जगवलं, ते रोप लावलं आणि अशा हिशोबात ते नऊ एकर क्षेत्र टोटल त्यांचं या ठिकाणी लागलं. आणि मग हा पंचवीस नोव्हेंबर रोजी हा लागवड झालेला जो कांदा आहे, मग विजूभाऊचं आणि नानाचं एक म्हणणं पडलं, बा आम्ही ऐंशी नव्वद एकर क्षेत्र करतो, परंतु एक चार पाच वर्षापूर्वी आम्ही पंचवीस एकर कांदे केले म्हणे, शेवटी ते तसेच पोळीत ठेवले म्हणे शेठ, त्याच्याकडे आम्ही काही लक्ष दिले, यावर्षी तुम्ही सांगायचं आणि आम्ही करायचं म्हणे. अशा अनुषंगाने हा तीन एकर कांदा त्यांनी माझ्या माथी मारून दिलेला होता. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी स्पष्ट सांगतो, तो आम्ही कष्ट करायचे आणि तुम्ही आम्हाला सांगायचं म्हणे, जमला तर आमच्या आमच्या यशामध्ये तुम तुमचा सुद्धा सिंहाचा वाटा. आणि मी खरोखर सांगतो, सांगितलेल्या सर्व गोष्टी नाना आणि विजूभाऊ यांच्याकडून झाल्या आणि आज हा कांदा येत्या पंचवीस तारखेला तीन महिन्याचा होत आहे. आणि निश्चित ते तर तीनशे क्विंटलचा दावा करताय, परंतु मी दोनशे पंच्याहत्तर दोनशे सत्तर क्विंटलच आपणास सांगू इच्छितो. मग हे सर्व करत असताना रोपाच कांदा लागवडी पूर्ण वापरण्याचं ज्याला आपण शुभारंभ खत म्हणतो, शुभारंभ खत मात्रा म्हणतो, तंतोतंत त्यांनी वापरली. आंबवणीला जो डोस सांगितला, ज्याला आपण परिवर्तन खत मात्रा असं नामांतरण केलेलं आहे, तो परिपूर्ण खत मा परिवर्तन खत मात्रा सांगितल्याप्रमाणे त्यांनी केली. एक खुरपण या कांद्याला झाली, तण नियंत्रण झालं. तसेच लागोपाठ चार पाण्याला चार फवारण्या त्यांनी केल्या, कारण सुरुवातीचं वातावरण ज्या पद्धतीने कांद्यासाठी अनुकूल पाहिजे होतं त्या पद्धतीचं नसल्यामुळे सलग तीन पाण्याला तीन फवारण्या घेतल्या. तसेच आता एक सर्वात महत्वाचा विषय, आम्हाला इथं प्लॉटवरती येऊन सरासरी पंधरा वीस मिनिट झाले, परंतु ही जी सर्व मित्र कंपनी जी आहे, आता हे सगळे प्रगतशील शेतकरी आहे, लोखंडे पाटील असतील, नाना असतील, बोडके साहेब असतील, शेटे साहेब असतील, जाधव साहेब, हे मागील पंधरा पंधरा वीस वर्ष वर्षामध्ये यांनी एक स्वतःचा हातखंडा किंवा मग एक कांदा उत्पादनामध्ये यांचं एक प्रभुत्व आहे. तर यांचं एक म्हणणं असं आहे, जर पंचवीस नोव्हेंबरला लागवड जर झालेली असेल तर मार्च एंडला मार्केट बंद होण्यापूर्वी हा कांदा आपल्याला बाजारपेठेत विक्रीसाठी आणायचा आहे. मग या अनुषंगाने आपल्याला काय उपाययोजना कराव्या लागतील, ह्या संबंध ह्या संदर्भात काही प्रश्न त्यांनी मला विचारले. तर या आसपासचे कांदे जर कोणी कोणा शेतकऱ्याचे असतील तर जे आपल्याला वीस पंचवीस मार्चच्या आत काढायचे आहे, तर आमचं आपणा शिफारस अशी राहील की पी एम एस म्हणजे पोटॅशियम मॅग्नेशियम सल्फेट आणि बोरॉन हे पाणी भरण्यापूर्वी कुठल्याही एखाद्या खतात म्हणा किंवा मग मातीबरोबर मिक्स करून प्रति एकरी जर आपण फुकलं किंवा पाण्याद्वारे जर आपल्याला देण्यात देता आलं पाट पाण्याद्वारे, किंवा ज्यांच्याकडे ड्रिपची सोय आहे त्यांनी ड्रिपमधून जर दिलं आणि नंतर त्या ओलीवरती के फोर्टी एक किलो, बोरॉन अडीचशे ते पाचशे ग्रॅम आणि वेस्टार पन्नास एम एल दोनशे लिटर पाण्यासाठी याप्रमाणे जर फवारणी केली, निश्चितच त्या फवारणीचा फायदा कांद्याच्या फुगवणीसाठी तर होईलच, वजन, कलर ह्या सुद्धा गोष्टी आपणास या ठिकाणी पाहावयास मिळेल. तसेच ज्यांचे कांदे आज बरोबर एक सरासरी नव्वद दिवसाच्या आसपासचे आहे, नव्वद ते पंच्याण्णव दिवस किंवा नव्वद ते शंभर दिवसाच्या दरम्यान आपण शेवटचं पाणी देतो, त्यांनी त्या ठिकाणी पाणी देणं थांबून पाण्यापूर्वी आपण जे आता पी एम एस आणि बोरॉन सांगितलं हे देऊन आणि पाणी दिल्यानंतर व्हेस्टॉर व्हेस्टार बोरॉन आणि के फोर्टी याचा जर स्प्रे केला तर आपण बरोबर वीस तारखेच्या आत बाहेर हे कांदे बाजारात आणू शकतो. आता यामध्ये कांद्याच्या बाजारभावाबद्दल बऱ्याचशे प्रश्न किंवा कॉमेंट्स आपल्या युट्यूबवरती येतात किंवा शेतकरी बरेचसे दुकानात विचारतात, परंतु आता मागील एक पंधरा वीस मिनिटाच्या चर्चेअंती आपल्या सगळ्या पाच सहा जणांचं सरासरी तीन महिन्याच्या आसपासचे किंवा पावणे तीन महिन्याच्या आसपासच्या लागवडी बोटावर मोजणे इतपत आहे. तदनंतर जो कांद्याचा बालेकिल्ला आहे, निफाड असेल, विंचूर असेल, लासलगाव असेल, येवल्याचा काही भाग असेल, नाशिकचा काही, नाशिक जिल्ह्यातील काही भाग असेल, जवळजवळ त्या भागातले शंभर टक्के रांगडे कांदे, लाल कांदे पूर्ण संपलेले. थोडेफार जे लाल कांदे आपल्या तुमच्या बंधूचे लाल कांदे चालू आहे, थोडेफार जे कांदे मार्केटला जात आहे तो सुद्धाच चांगला गुणवत्तेचा माल बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे रुपये विकला जातोय. मारुती भाऊचा तेहतीसशे गेला वाटतं परवा. अशा पद्धतीनं लाल कांद्याची आणि जेही आगाज कांदे आता तुषार भाऊचे उन्हाळ कांदे चालू आहे, कैलास आबाचे उन्हाळ कांदे चालू आहे, भगुरे पाटलाचे उन्हाळ कांदे चालू आहे, जोही चांगला उन्हाळ कांदा आहे तो सुद्धा चौतीसशे, पस्तीसशे, बत्तीसशे ह्याप्रमाणे विकला जात आहे. मग ह्या अनुषंगाने ह्या लागवडी फार कमी आहे. तर हा जर विचार केला तर एकंदरीत असं वाटतं का मार्च एंड पर्यंत बाजार सरासरी दोन ते तीन हजारच्या दरम्यान राहतील असा एक प्राथमिक अंदाज आहे आणि ते राहणारच, कारण ह्या टप्प्यातल्या लागवडी नाही, कारण रोपच जगले नव्हते, सलग तीन चार पाऊस झालेले होते. परंतु मार्च एंड नंतर बाकी पोळा आहे मग, कारण एकंदरीत दुकानात बसलेलं असताना शेतकरी ज्यावेळेस औषधं खरेदी करण्यासाठी येतात, दोन ते अडीच महिन्याच्या दरम्यान लागवडी असणारे भरपूर कांदे आहे. तसेच जानेवारीत सुद्धा लागवडी भरपूर आहे. मग ह्या अनुषंगाने ह्या आसपासच्या ज्या लागवडी आहेत तीन महिन्याच्या आसपासच्या, आम्ही आमच्या चर्चेअंती म्हणजे असंच करा असं नाही, परंतु एकंदरीत असं वाटतं ह्या बाजारभावाचा अंदाज बघून आपण साडेतीन महिने, पावणे चार महिने, चार महिन्यात ही कांद्याच्या पाथीमध्ये तयार झालेला जो अन्नद्रव्याचा साठा आहे हा कांद्याच्या फुगवणीसाठी कशा पद्धतीनं वापरता येईल या ह्या ह्या पद्धतीनं आपले जे कृषी तज्ज्ञ असतील, कृषी मार्गदर्शक असतील किंवा प्रगतशील शेतकरी असतील किंवा आपल्या जवळ जे कोण कृषी विक्रेते असतील यांच्याशी सल्लामसलत चर्चा करून आपण हा माल वीस पंचवीस मार्च पर्यंत बाजारात विक्रीसाठी कसा आणता येईल आणि त्यातून आपल्याला दोन पैसे कसे जास्त मिळतील या अनुषंगाने आपण नियोजन करावं.
मौनगिरी यांच्या मार्गदर्शनाखाली ह्यो कांदा म्हणजे रोप खूप बिकट परिस्थितीमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ते आम्ही आणलं. खूप पाऊस वगैरे त्याच्यातून रोप वाचलं. बी पण त्यांच्याकडून एलोरा कंपनीचं मी घेतलेलं होतं आणि ते एकदम प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी त्यांना सांगितलं का हे दीपक शेठ तुम तुम्ही आणायचंय आता, हे येईल नाही येईल हे तुमचा प्रश्न आहे, आता मी काही सांगणार नाही कोणतं औषध द्यायचंय काय द्यायचंय. आणि त्याच्यानंतर आमची नऊ त्या रोपामध्ये नऊ एकर लागवड झाली बावीस किलोमध्ये. आणि त्याच्यानंतर हे हे कांदे आता तीन एकराचा प्लॉट आहे इथं, याच्यासुद्धा मी त्यांना सांगितलं का राजू अण्णा आबक आणि मी आम्ही दोघं मिळून हे शेती करतो इथं ऐंशी एक एकर. आणि आता हे कांदे अडीच महिन्याचे झालेले आहे, पंचवीस नोव्हेंबरची लागवड आहे आता ही. आणि पंचवीस नोव्हेंबरची लागवड ही सुद्धा ते दीपक शेठला सांगितलं का तुम्ही काय जे औषध द्यायचं आहे आम्हाला ज्या नामांकित कंपन्या आहेत तेवढंच माहिती असतं, त्याच्यापेक्षा जास्त काही माहिती नसतं. तुम्ही जे देशाल फक्त कांदे व्यवस्थित आले पाहिजे, धुळी वगैरे भरपूर असते आणि त्याच्यामुळं धुळी वगैरे भरपूर असते. त्यांना मी सांगितलं का दीपक शेठ तुम्हाला जे बी काय द्यायचंय, मला तर काय तिने नामांकित कंपनीचं औषध दिलं नाही बरं का? पण कांदे हे असे आहे आता अडीच महिन्याचे झालेले आहे, काही थोडेसे अडीच महिन्याचे थोडे पुढे झालेले आहे, काही अडीच महिन्याचे झालेले आहे. पंचवीस एक तारखेपर्यंत पंचवीस तारखेला लागवड चालू झाली, ती एक डिसेंबर पर्यंत लागवड पूर्ण झालेली आहे. आणि आता हे तुमच्या समोर हे कांदे असे आहे. खत व्यवस्थापन असेल, औषध व्यवस्थापन असेल, मी त्यांना सांगितलं तुम्ही जे पण काय देणार आहे हे सगळं तुमच्या भरोश्यावर आहे, आता आम्ही काही सांगणार नाही तुम्हाला, मी फक्त इथून कांदे उपटून घेऊन जातो किंवा व्हिडिओ काढून नेतो. आमचे गोरख भाऊ, मंटू भाऊ, अण्णा, आम्ही सर्वजण जे काय असेल आमच्यावाला त्यांना दुःख सांगितल्यानंतर त्याच्यावर ते उपाययोजना काय असेल ते करतात. आणि मग आता हे तुमच्या समोर हे कांदे आहे, आम्ही त्या दिवशी मोजले पण तिथं हे अडीचशे पावणे तीनशे ग्रॅमचे भरले तिथं नेल्यावर.
पाती सगट.
हा व्हिडिओ, हे कांदे बघण्यासाठी नानांनी, विजूभाऊनी, जाधव पाटील तसेच लोखंडे पाटील, बोडके पाटील, शेटे पाटील यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं. त्याबद्दल Maungiri Krushi उद्योग समूह आपल्या सर्वांचे खूप खूप आभारी आहे, ऋणी राहील. मागील वीस वर्षापासून आपण बरोबर काम करतो आहोत. हे प्रेम अधिक असंच वृद्धिगत हो. पुढं आपण आपली पुढी सु पुढील पिढी सुद्धा यात ह्याच अनुषंगाने, ह्याच पद्धतीनं काम करू, ही प्रभू रामचंद्राच्या चरणी, राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो.